पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
प्लॉटमध्ये जाऊन चार सूत्रीची भात लागवडीची पद्धत कशी कशी लावायची ती आज त्यांनी करून दाखवली आणि त्यांचं आमच्या गावामध्ये वेळोवेळी मार्गदर्शन त्यांचं असतं आहे आम्हाला. आणि इथून पुढे शासनाच्या काही सुविधा ज्या वगैरे असतील त्या त्यांनी आमच्या शेतकऱ्यांच्यापर्यंत आणून पोचवाव्यात हे विनंती.
इतर सर्वच काय शासनाच्या योजना असतील त्या पूर्ण म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतात. प्रमाणे शेतकऱ्यांचा ग्रुप वगैरे त्यांनी तयार केलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना वैयक्तिक जाऊन म्हणजे भेटी गाठी देतात, शासनाच्या सर्व माहित्या देतात. अशाच त्यांनी माहिती प्रत्येक शेतकऱ्याला द्याव्यात अशी अपेक्षा बाळगतो.
होर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुतल काटा.